पुण्यामध्ये एक तरुण जोडपे राहत होते. त्यांचे नाव अमित आणि श्वेता. त्यांचे नुकतेच लग्न झाले होते आणि ते दोघेही एका नवीन फ्लॅटमध्ये राहायला गेले होते. काही दिवस सर्व काही ठीक होते, पण अचानक त्यांच्या घरात अनेक नकारात्मक गोष्टी घडू लागल्या. घरात सतत भांडणे, कामे बिघडणे आणि श्वेताला अज्ञात भीती वाटू लागली. डॉक्टरांना दाखवल्यानंतरही काही उपयोग झाला नाही. अमितला हे खूप विचित्र वाटले. त्याला हे काहीतरी वेगळेच आहे असे वाटले. त्याने आपल्या आई वडिलांना ही गोष्ट सांगितली. आई वडील स्वामी समर्थांचे भक्त होते. त्यांनी अमितला सांगितले, बाळा, काळजी करू नकोस. तू फक्त स्वामींवर विश्वास ठेव. त्यांच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. आईच्या सांगण्यावरून अमित आणि श्वेता यांनी घरात स्वामी समर्थांचा फोटो लावला आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावून स्वामींची आरती करायला सुरुवात केली. काही दिवसातच त्यांना घरात सकारात्मकता जाणवू लागली. भांडणे कमी झाली आणि श्वेताला वाटणारी भीतीही नाहीशी झाली. एके रात्री श्वेताला स्वप्नात स्वामी समर्थांचे दर्शन झाले. स्वामींनी तिला सांगितले, मी तुझ्यासोबत आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुझा फ्लॅट आता शुद्ध झाला आहे. त्यानंतर त्यांच्या घरात सर्व काही शांत आणि आनंदी झाले. अमित आणि श्वेता यांना हे जाणवले की ही स्वामींचीच कृपा आहे. त्यांनी स्वामींना धन्यवाद दिले आणि तेव्हापासून ते स्वामींचे निस्सीम भक्त बनले. या कथेवरून हे सिद्ध होते की स्वामीसमर्थ आपल्या भक्तांच्या घरातील नकारात्मकता दूर करून सकारात्मकता आणतात.